रामकृष्ण हरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, पहा रात्रीचा शांत काळोख आहे, पण या शांततेत काहीतरी दडलेलं आहे, घडत आहे. आकाशातील एक ग्रह, तेजस्वी ग्रह म्हणजेच गुरु महाराज हळूहळू त्यांची दिशा बदलत आहेत आणि त्यांच्या या हालचालीसोबतच काहीतरी गूढ उकलायला सज्ज होत आहे. तर मीन राशीवाल्यांसाठी तुम्हाला कल्पनाही नसेल, परंतु अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर या काळामध्ये तुमचं संपूर्ण जीवन बदलणार आहे. तुम्हाला लक्षात पण येणार नाही अशा काही गोष्टी तुमच्यासोबत घडणार आहेत. जे थांबलं होतं, जे अडकून पडलेलं होतं ते अचानक वाढू लागेल. जिथे अंधार होता जिथे तिथे आता गुरूंचं प्रकाश वर्तुळ पसरत आहे. पण लक्षात ठेवा, हा काळ फक्त बदलाचा नाही, तर हा काळ आहे जागृतीचा, पुनर्जन्माचा. मग प्रश्न असा की गुरु महाराज तुमच्या जीवनामध्ये कोणता दैवी संकेत घेऊन येत आहेत किंवा या गोचराच्या लहरींनी तुम्हाला कुठवर नेणार आहे? चला आता आपण पाहूया या रहस्यमय प्रवासाची सुरुवात. परंतु त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण जी माहिती तुम्हाला उपयोगी ठरत आहे, ज्या माहितीचा तुम्हाला उपयोग होणार आहे ती माहिती इतरांनाही उपयोगी ठरू दे असं मला वाटत आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. आणि पुढे जाऊन ह्या सेहेचाळीस दिवसांमध्ये अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबरमध्ये नेमकी कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे, मी जे काही सांगणार आहे त्यामधील किंवा कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आहे. कारण मला पण एक उत्सुकता आहे की नेमकं गुरु राशीबद्दल हे तुमच्या आयुष्यामध्ये कोणता बदल घेऊन येत आहे किंवा कोणतं तुम्हाला फळ मिळणार आहे, नेमकं कोणत्या बाबतीमध्ये, कोणत्या क्षेत्रामध्ये, तर नक्कीच मला शेअर करून सांगा. त्यामुळे आपण कनेक्टेड राहणार आहोत. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला तेही विचारू शकतात, मी त्या प्रश्नांचं पण तुम्हाला व्यवस्थित समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर आता आपण पाहूयात गुरु महाराज आपल्या पंचम स्थानामध्ये म्हणजेच तुमच्या संततीच्या स्थानामध्ये विराजमान आहेत आणि त्यामुळे संतती आणि बुद्धीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. पहा, जे कोणी बेबी प्लॅनिंग करत आहे किंवा संततीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात बऱ्याच दिवसांपासून किंवा तुमची एक इच्छा आहे तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पाहायला मिळतील. कन्सीव्ह करण्याचे खूप चान्सेस जास्त दिसत आहेत, कारण गुरु तिथेच विराजमान असल्यामुळे तुम्हाला पाहिजे तसे फळ मिळेल आणि तुम्हाला जो आनंद इतक्या दिवस हवा होता तो आनंद पण मिळून जाईल. संततीच्या बाबतीमध्ये तुम्हाला आनंदी वार्ता कळतील, तुमच्या मुलाबाळांबद्दल पण प्रगतीचे वेगवेगळे आनंदी बातम्या तुम्हाला कळतील. त्यांचं त्यांच्या शाळेमध्ये म्हणा किंवा शिक्षणाच्या ठिकाणी त्यांचं भरभरून कौतुक होईल आणि सोबतच त्यांचं त्यांच त्यांचं जे कौतुक आहे त्यांच्यामुळे तुम्हाला पण त्यांच्याबद्दल एक अभिमान वाटेल. तुम्ही एखाद्या दैवी उपासनेच्या मार्गावर पाऊल टाकाल. तुमची निर्णय शक शक्ती वाढणार आहे. तुमच्या बुद्धीमध्ये पण विकास होईल, तेज येईल. तुमच्या संततीबाबत पण तुम्हाला चांगलीच बुद्धिमत्ते वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येणार आहे. सोबतच लॉटरी काढायचा जर विचारात असाल तर तिथेही तुम्हाला एक पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळतील. इन्व्हेस्टमेंट किंवा पो स्पोर्ट क्षेत्रामध्ये जे कोणी आहेत त्यांना पण त्या क्षेत्रामध्ये भरपूर प्रसिद्धी मिळणार आहे. हा काळ तुमच्यासाठी गोल्डन पिरियड ठरणार आहे. सोबतच प्रेम आणि नात्यासाठी तर हा जादुई काळ आहे, कारण जे कोणी सिंगल आहेत त्यांच्यासाठी म्हणजे तुम्हाला तुमची तो किंवा ती भेटणार आहे किंवा भेटू शकते. आणि जे कोणी ऑलरेडी रिलेशनशिपमध्ये आहे तर त्यांच्यासाठी पण एक पाऊल तुम्ही पुढे जाऊन विचार कराल. तुमच्या नात्यामध्ये प्रेम जास्त राहील, स्थिरता राहणार आहे आणि अधिक गहिरं तुमचं प्रेम होणार आहे. एखाद्या वेळेस तुमचा पार्टनर तुम्हाला क्वेश्चन विचारू शकतो किंवा प्रपोज पण करू शकतो की will you marry me, असं काहीतरी वेगळं पण घडण्याची शक्यता आहे. जर यापैकी कोणतीही गोष्ट झाली तर माझ्यासोबत शेअर करायला विसरायचं नाही आहे, मला सांगायचं सांगायला विसरायचं नाही आहे की नेमकं तुमच्या पार्टनरने तुम्हाला कोणत्या पद्धतीने प्रपोज केलेला आहे. आता बघा, गुरुची पूर्ण दृष्टी ही तुमच्या भाग्यस्थानावर आहे, म्हणजे तुमच्यावर भाग्याचा वरद हस्त पण आहे. भाग्य तुमचं चमकणार आहे. आत्मसाक्षात्कार म्हणा, अध्यात्म, ध्यान, भजन, सत्संग या गोष्टीची तुम्हाला अचानकपणे ओढ लागेल किंवा अचानकपणे तुमच्या मनामध्ये या गोष्टीबद्दल आकर्षण वाटू लागेल. परदेशी प्रवास होण्याची शक्यता दाट दिसत आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही प्रयत्न करत होतात परदेशी जाण्यासाठी, तर नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तीर्थयात्रा किंवा उच्च शिक्षणाच्या संधी तुम्हाला खुलतील. तुम्हाला उच्च शिक्षणासाठी परदेशी जायचं असेल तर ते स्वप्न पूर्ण होईल किंवा तुम्हाला चांगलं कॉलेज, चांगलं क्षेत्र पाहिजे होतं म्हणून तुम्ही इतक्या दिवस वाट पाहत होता, तर तो काळ आलेला आहे. तुमचं स्वप्नपूर्तीचा काळ आलेला आहे. तुम्हाला मनासारखे कॉलेज मिळेल, मनासारखे क्षेत्र मिळेल, तर नक्कीच तुम्ही नशीब तुमचं आजमावू शकता. नक्कीच तुम्ही तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. जसं काही भाग्यदेवी तुमच्या बाजूला उभी आहे असं तुम्हाला प्रत्यक्ष जाणवेल वेळोवेळी आणि क्षणोक्षणी. आता बघा, गुरुची पूर्ण दृष्टी ही तुमच्या अकराव्या स्थानी म्हणजेच तुमच्या इच्छापूर्तीच्या स्थानी, तुमच्या लाभस्थानामध्ये असल्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला लाभ मिळेल. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला लाभ मिळणार आहे. जे हवं होतं ते आता तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच आहे. जुने सर्व अडथळे दूर होतील. अचानक धनलाभ होण्याची शक्यता दाट दिसत आहे. ऐश्वर्य, वैभव, नवीन वाहन किंवा महाग वस्तूंची प्राप्ती तुम्हाला होणार आहे.
कुणीतरी खास व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊन तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीनच आनंदाचा पर्व सुरू करणार आहे. असं जर काही झालं तर प्लीज मला सांगायला तुम्ही विसरायचं नाही आहे की नेमकं यामधील कोणती गोष्ट तुमच्यासोबत घडलेली आहे. आता बघा, गुरुची पूर्ण दृष्टी तुमच्या लग्न म्हणजेच तनुस्थानामध्ये पहिल्या भावामध्ये असल्यामुळे तुमच्यासाठी आभा आणि व्यक्तिमत्वाचा तेजोमय काळ आहे. तुमचे आरोग्य ठणठणीत आहे, मन प्रसन्न राहणार आहे, एक वेगळेच तेज तुमच्यामध्ये संचारल्याचे तुम्हाला दिसून येईल. आत्मविश्वास जबरदस्त असणार आहे, लोक तुमच्या तेजाने प्रभावित होतील आणि तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये एक वेगळीच झळाळी आल्याचे तुम्हाला दिसून येणार आहे. नवीन उद्योग तुम्ही सुरू करणार कराल आणि जर एखादा नवीन उद्योग सुरू कर केल्यानंतरही पण तुम्हाला त्याच्यामध्ये भरपूर यश मिळेल. प्रत्येक गोष्टीमध्ये भाग्य तुमच्या पाठीशी आहे असं तुम्हाला वाटेल. गुरु महाराज स्वतःच तुमचा हात धरून चालणार आहेत. अजून याच्यापेक्षा आपल्याला वेगळं काय पाहिजे? जर गुरु महाराजच आपले हात धरून चालत असतील तर मग तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत की नेमकं आपल्याला काय काय मिळणार आहे या काळामध्ये. गुरु महाराज तुमचं जीवन बदलण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यांच्या प्रत्येक पाऊल, प्रत्येक दृष्टिक्षेप मीन राशीवाल्यांसाठी म्हणजेच तुमच्यासाठी नशिबाचे नवीन द्वार उघडत आहेत. पण लक्षात ठेवा, जेवढा प्रकाश वाढतो तेवढी सावली लांब जात असते. हा काळ तुम्हाला वर नेईल, पण त्याच वेळी तुमचं आत्मपरीक्षणही घेतलं जाईल. मग तुम्ही त्याच्यासाठी, त्या परीक्षेसाठी तयार आहात का? हा प्रश्न आधी स्वतःला विचारा. जर तुम्हाला वाटत असेल की कोणत्याही गोष्टी आपोआपच घडतील तर हे शक्य नाही. प्रत्येक जे तुम्हाला मिळणार आहे या काळामध्ये तर त्याच्यासाठी तुम्हालाही प्रयत्न करावे लागतील, तुम्हालाही हालचाल करावी लागणार आहे. सोबतच अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर या दरम्यान काहीतरी असं घडणार आहे. या काळात काहीतरी असं घडेल की ज्याची चाहूलही आज तुम्हाला नाही आहे किंवा तुम्ही कधी कल्पनाही केलेली नसतील अशा गोष्टी तुमच्यासोबत घडू शकतील. एखादे स्वप्न सत्यात उतरेल किंवा एखादं दडलेलं रहस्य तुमच्यासमोर उघडं पडेल आणि मग तुम्हाला जाणवेल की हे सगळं योगायोग नाही आहे, तर ही आहे गुरुची योजना. पुढचं पर्व सुरू होतंय जिथे तुमचं भाग्य तुमच्याशी संवाद साधणार आहे. तर ते ऐकायला तयार आहात का तुम्ही? जर हा दैवी संकेत तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि मी जी आता तुम्हाला माहिती सांगितलेली आहे यामधील कोणती गोष्ट नेमकं तुम्ही अनुभवणार आहात किंवा कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे ते पण तुम्ही मला सांगायला विसरायचं नाही आहे. जेवढं तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड राहणार आहात तेवढं तुमचे प्रॉब्लेम्स असतील तुम्ही मला विचारू शकतात किंवा काही तुम्हाला क्वेश्चन्स असतील तर नक्कीच मला तुम्ही विचारू शकतात. मी त्या सगळ्यांचा समाधानकारक उत्तर देण्याचा पूर्ण मनापासून प्रयत्न करणार आहे. आणि ही जी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हटल्याप्रमाणे लाईक करा आणि शेअर करा. आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.